नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Star News.
Vijaynagar गावाच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरलेला एक भव्य कार्यक्रम नुकताच उत्साहात पार पडला. आमदार सुहास अनिलभाऊ बाबर यांच्या हस्ते सात कोटी रुपयांच्या निधीतून उभारण्यात येणाऱ्या नवीन साठवण तलावाचे भूमिपूजन आणि गावातील विविध विकास कामांचे उद्घाटन उत्साहात पार पडले. जलसंधारणाच्या दृष्टीने अत्यंत मोलाचा ठरणारा तलाव उभारण्यात येणार असून या प्रकरणामुळे परिसरातील पाणी टंचाई दूर होण्यास मदत होईल. शेतीसाठी आवश्यक असणाऱ्या पाण्याचा स्थायी स्रोत निर्माण होणार असून हजारो हेक्टर जमिनीला याचा लाभ होणार आहे. तसेच जलसाठा वाढल्यामुळे भूगर्भातील पाणी पातळी वाढण्यास मदत होईल आणि परिसरातील पिण्याच्या पाण्याचीही समस्या कमी होईल. कार्यक्रमात बोलताना आमदार सुहास अनिलभाऊ बाबर म्हणाले, विजयनगरच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तलावासोबतच इतर पायाभूत सुविधा, रस्ते, आरोग्य, गटारे, पाणीपुरवठा आणि ग्रामविकासाच्या दृष्टीने महत्त्वाची कामे सुद्धा लवकरच पूर्ण केली जातील. या तलावामुळे विजयनगर व पंचक्रोशीतील गावाला जलसंधारणाच्या दिशेने जलसंजीवनी मिळाली असून हे काम गावच्या आर्थिक व सामाजिक उन्नतीसाठी एक भक्कम पाऊल ठरणार आहे. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन अण्णा पाटील, माजी सभापती कमलकाकी पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक अमोलदादा बाबर, माजी सभापती प्रभाकर काका पाटील, मांजर्डे उपसरपंच व युवा नेते मोहन नाना पाटील, मार्केट कमिटी उपसभापती रामभाऊ जाधव, तसेच पोपट माने, विनायक तात्या मोहिते, किरण पाटील, विठ्ठल सूर्यवंशी, किशोर शेंडगे, के टी पाटील, व्यंकट पाटील, सतीश डोंगरे, प्रकाश जोशी, संजय शेंडगे, सरपंच भडकेवाडी, नारायण सावंत, विक्रम नाना पवार, सरपंच शिवाजी पवार, तुकाराम कनसे, लक्ष्मण कोंडाळकर, महेश डिसले, शशिकांत भोरडे, शैलेश पोर्ट, मारुती पोर्ट, सुनील चौधरी यासह विजयनगर व पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news.